नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
लावा गावामध्ये भाजपा पक्ष प्रवेश करून केला नितिन गडकरी यांचा वाढदिवस साजरा. नेत्यांचे वाढदिवस साजरे करताना तुम्ही अनेक वेळा बघितले असेल, मोठमोठ्या हॉटेलमध्ये पार्ट्या करून केक कापून साजरा केला जातो, अमाप खर्चही केला जातो. पेपरमध्ये मोठमोठ्या जाहिराती देऊन सुद्धा मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो, मात्र पक्षाच्या वाढीसाठी कोणीही विचार करीत नाही. याचाच विचार लावा गावातील माजी जिल्हा परिषद सदस्य सुजित नितनवरे यांनी केला आणि नितिन गडकरी यांचा वाढदिवस भाजपा कार्यकर्त्यांचा पक्ष प्रवेश करून साजरा केला. हे पहिले उदाहरण असेल की कुठलाही खर्च न करता पक्ष प्रवेश करून केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. 27 मेला नितीनजी गडकरी यांचा वाढदिवस होता. लावा ग्रामपंचायतमधील सोनभानगर येथे सौ गावंडेताई, अध्यक्ष महिला लावा सर्कल यांच्या निवासस्थानी भाजपा पक्ष प्रवेश व कार्यकारिणी घोषणा करण्यात आली. यावेळी आनंदबाबू कदम, वाडी मंडळ अध्यक्ष, सुजित नितनवरे, सदस्य भाजपा जिल्हा कार्यकारिणी तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य, जोशना सुजित नितनवरे, सरपंच ग्रामपंचायत लावा, प्रकाश डवरे, महामंत्री वाडी मंडळ, अनिल पाटील, माजी उपसरपंच, कपिल खडसे, सदस्य, गोविंदा बांते, माजी अध्यक्ष, तातोबा तळेकर, राजू धारगावे, माजी सदस्य, मंगेश खोरगडे, रामभाऊ पाटील, बबन पिचकाटे, अमोल भोयर, स्वप्नील बांते, साक्षीताई मून, लक्ष्मीताई ब्राह्मणकर, माजी सदस्य, वैशाली जाधव, मीना मेसराम, संगीता डहारे, पूनम मेसराम, राणी विसेन, सुनीता डहागणे, निशा रहांगडाले, कोमल उरटकर, सारिका मुरकुटे, लोहकरेताई, पिंकी देशमुख, कसारे काकू, ज्योती बांते, भानुशे काकू, रंजू धरणीधर, वैशू कुमरे, नेहा नंदेशकर उपस्थित होते. भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश करून गडकरी यांना शुभेच्छा दिला असल्याचे माजी पंचायत समिती उपसभापती सुजित नितनवरे यांनी सांगितले.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.